नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या मी आहे मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती या गावात असणाऱ्या श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती या ठिकाणी. आज स्वातंत्र्य दिनाच्या अर्थातच 15 ऑगस्टच्या या खास दिवशी शाळेत इंटरॅक्टिव्ह डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले आहे. शाळेच्या गुणवत्तेची आणि आधुनिक शिक्षणातील पुढाकाराची ही आणखी एक यशस्वी पायरी ठरली आहे. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांनी केलेल्या योगदानातून हा आधुनिक स्क्रीन बसवण्यात आला असून विद्यार्थ्यांसाठी तो एक नवीन शैक्षणिक डिजिटल साधन ठरणार आहे. यावेळी शाळेच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. चला तर मग जाणून घेऊयात शाळेप्रती असणाऱ्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
आज मला फार आनंद होतो की या लोकसभागातून एक स्वप्न आम्ही साकारत आहोत.
इथं आल्यानंतर डिजिटल पॅनल बोर्ड आल्यानंतर फार आनंद झाला. आम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण दिल्यानंतर 2035 नंतर सगळे पूर्ण ऑल इंडिया डिजिटल होईल. आपल्या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने मुलांना स्कॉलरशिप असेल, विविध स्पर्धा परीक्षा असतील, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळेल विद्यार्थ्यांना.
माझं नाव शिवाजीराव पटाप, मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. ह्या गेल्या कोरोना काळापासून ह्या 2-3 वर्षामध्ये जो आमच्या शाळेला जो मुख्याध्यापक लाभले श्री माळी सर यांच्या माध्यमातून जो शाळेचा बदल झाला, कारण आता AI तंत्रज्ञान, डिजिटल बोर्ड असेल किंवा ह्या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आमची शाळा कुठेही मागं नाही हे दाखवून देण्यासाठी अतिशय काटेकोरपणे माळी सरांनी प्रयत्न केला आणि आमची शाळा तालुक्यात 1 नंबरला सर्वात सुंदर शाळा म्हणून सुद्धा आमच्या शाळेला पुरस्कार भेटलं. आणि गेल्या 3 वर्षापासून आमची शाळा केंद्रात सलग 3 वेळा 1 नंबरला आमचे विद्यार्थी आहेत. त्यामुळं गुणवत्ता आणि स्वच्छता आणि आता सर्व माजी विद्यार्थ्याच्या माध्यमातून AIची जोड, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाल्यामुळे आमची शाळा अतिशय 1 नंबरला जाईल आणि भविष्यात येणारे विद्यार्थी हे पुणे मुंबईच्या विद्यार्थ्याप्रमाणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या गावचं नाव आणि शाळेचं नाव निश्चितपणानं महाराष्ट्रात 1 नंबरला आणतील.
शाळेच्या सुरुवातीपासून शाळेकडं आमचं लक्ष आहे, अजून बी लक्ष ठेवतो आम्ही. पण ह्या 3 वर्षामध्ये श्री माळीसर आल्यापासून ह्या शाळेमध्ये भरपूर बदल झालेला आहे. बाग बगीचा, शाळेची स्वच्छता, रंगरंगोटी, वर्गांची दुरुस्ती, ह्या सगळ्या बाबतीत म्हणजे ह्याच्याबरोबर गुणवत्तेतही वाढ झालेली आहे.
धन्यवाद. गाव जर पुढे जायचं असेल तर गावातली शाळा सुधारली पाहिजे आणि विद्यार्थी सर्व गुण संपन्न व्हायला पाहिजेत. यासाठी ग्रामस्थ मंडळी या शाळेकडे कसं पाहतात?
आमच्या गावामध्ये, हुलजंती गावामध्ये शाळा पहिल्यापासूनच आमच्या इथं चांगली चालत होती, पण कडीमाळी सर मुख्याध्यापक आल्यापासून अतिशय सुंदर नियोजनबद्ध त्यांनी या ठिकाणी शाळेचं नियोजन केलेलं आहे. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण तयार केलेलं आहे आणि तसेच या स्पर्धेच्या युगामध्ये सुद्धा त्यांनी चांगले विद्यार्थी गुणवत्तेमध्ये सुद्धा त्यांनी कुठंच कमी पडलेले नाहीत. या शाळेचे विद्यार्थी कायम केंद्रामध्ये टॉपला असतात आणि परिसर देखील या ठिकाणी अतिशय वातावरण त्यांनी चांगली निर्मिती केलेली आहे आणि गावकऱ्यांना हाक दिल्यानंतर गावकऱ्यांनी देखील अतिशय या ठिकाणी मोलाचं सहकार्य करून शाळा प्रगतीपथावर नेण्यासाठी कडीमाळी सरांच्या खांद्याला खांदा लावून ग्रामस्थ देखील या ठिकाणी उभं राहत आहेत. त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो या शाळेचा की आमची शाळा जिल्ह्या तालुक्यामध्ये 1 नंबर, जिल्ह्यामध्ये देखील 2 नंबर आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये 100% आम्हाला खात्री वाटते की असंच या ठिकाणी कडीमाळी सरांनी जर प्रयत्न करत राहिले आणि ग्रामस्थ जर सपोर्ट करत राहिले तर 100% राज्यामध्ये 1 नंबरची शाळा बनल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, आपण या ठिकाणी बघतोय गावामध्ये या शाळेसाठी असणारं भक्कम साथ, यामुळे शाळेचं पाऊल नेहमी यशाच्या वाटचालीकडे आहे. सर, काय सांगाल, या शाळेचे मुख्याध्यापक आता आपल्यासोबत आहेत, मगासपासून माळी सरांबद्दल ऐकतोय, ते कडी माळी सर. सर, काय सांगाल, सगळे ग्रामस्थ तुमच्या कामाबद्दल खुश आहेत, तुमचा अजून यापुढे एम काय असणार आहे शाळेसंदर्भात?
जर ग्रामस्थांची आणि माझ्या स्टाफची आणि संस्थेची सर्वांची जर साथ मिळाली तर 100% ही माझी शाळा ISO मानांकन मिळवण्याचं माझं जे ध्येय आहे ते मी 100% गाठण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यासाठी माझ्या काही स्टँडर्ड शाळा आहेत, त्या स्टँडर्ड शाळांच्या माझ्या स्टाफला जाऊन त्याची पाहणी करून आपल्यात कोणता बदल करता येईल आणि परिस्थितीनुसार आपल्याला काय करता येईल. तर गुणवत्तेच्या बाबतीत मला थोडंसं बोलायचं होतं. तर सध्या आमच्या प्रशालेनं यावर्षी 25,000 रुपये देऊन गुणवत्तेचं सॉफ्टवेअर घेतलं आहे. 100% त्या सॉफ्टवेअरला यश मिळणार आहे आणि यावर्षी आमची गुणवत्तेत जिल्ह्याच्या यादीत 100% मुलं असतील अशी मी ग्वाही देतो.
सर, यापूर्वीचा तुमचा इतिहास बघितलं तर अगोदरच्या शाळेमध्ये सुद्धा तुमची कामगिरी तेवढीच उत्तम होती आणि आता याही शाळेमध्ये तुम्ही करताय. सध्या जे AI interacting बोर्डचं जे आज उद्घाटन झालं त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल?
स्वतः मी तंत्रस्नेही असल्यामुळं मी या शाळेमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा काय पाहिलं असेल तरी कॉम्प्युटर रूम पाहिली असेल, तर त्याच्यामध्ये 2 सर्व्हर आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं सुधारणा करून AIचा वापर आमच्या मुलांना कसा करता येईल आणि AIचा आणि विषयाचा कसा सांगड घालता येईल याचा मी विचार करेन आणि माझ्या मुलांना आज डिजिटल तंत्रज्ञान मिळवून देऊन त्यांचा 100% या तंत्रज्ञानाच्या युगाशी मिळतं जुळतं करून त्यांना यशाचा मार्ग दाखवण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, शेवटचा एक प्रश्न विचारतोय, तुमच्या आयुष्यातून काही काळ शाळा बाजूला केली तर
माझ्या आयुष्यातून शाळा बाजूला होणार नाही, कारण मी कामाची पूजा महत्त्वाची करतो आणि या कामाच्या पूजा केल्यामुळं मला हे यश मिळतंय आणि ते असंच यश मिळणार आहे. आणि मी स्वतः काय करतो, आत्मविश्वासानं सर्व कामं करतो आणि सकारात्मक भूमिका स्वतः मनाशी बाळगतो आणि म्हणून हे सर्व करू शकतो.
धन्यवाद सर. असे काही महाराष्ट्रभर आपल्याला शिक्षक मंडळी बघायला भेटतात, मुख्याध्यापक बघायला भेटतात. शाळा म्हणजे श्वास आहे, शाळा म्हणजे प्राण आहे. प्रत्येक गोष्ट शाळेसाठी, एक वेळ कुटुंबाला नंतर बघतील परंतु शाळेकडे अधिक लक्ष देणारे असे काही शिक्षक असतात. त्यामुळेच आज तालुक्यामध्ये पहिला क्रमांकाने, जिल्ह्यामध्ये स्वच्छ शाळा सुंदर शाळेमध्ये द्वितीय क्रमांक असणारी ही श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंतीचा क्रमांक आहे. यानंतर आता आपण महत्त्वाची माहिती घेतो, या शाळेमध्ये लोकसहभागातून कोणकोणती कामं झालेली आहेत आणि लोकांचा कसा प्रतिसाद मिळाला आहे हे आपण पत्रकार विजय रुपनूर सर आणि या शाळेचेच एक शिक्षक त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
सर, तसं पाहिलं तर आमचे महालिंगराया हायस्कूल हुलजंती ही प्रशाला आवर्षणग्रस्त भाग आहे, तसंच सीमावर्ती भाग आहे आणि जरा शिक्षणापासून जरा थोडं बाजूला म्हटलं तर चालेल, परंतु शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण फक्त गुणवत्तेच्या बरोबर आपण इतर देखील भौतिक सुविधा अद्ययावत देणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण AI टेक्नॉलॉजीसारखा या ठिकाणी वापर केला पाहिजे. माहिती तंत्रज्ञानाची दालनं मोठ्या प्रमाणात खुली आहेत, त्याचा वापर विद्यार्थ्यांना परिपूर्ण झाला पाहिजे. वेगवेगळ्या संकल्पना आहेत आणि त्या संकल्पना विद्यार्थ्यांना परिपूर्ण समजल्या पाहिजेत. याकरता आपण नुकतंच इंटरॅक्टिव्ह बोर्ड जे AI technology आधारित आहे आणि ज्याची किंमत 1,25,000 आहे, ते आपण आज या ठिकाणी नव्याने या ठिकाणी एक वर्ग, डिजिटल वर्ग या ठिकाणी केलेला आहे आणि त्या ठिकाणी ती संकल्पना त्या ठिकाणी आपण राबवलेली आहे.
अच्छा सर, या कामासाठी गावातून वर्गणीचा ओघ कसा आहे?
तर सर्वसाधारण जर माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्या वेळेला आम्ही इथल्या गावकऱ्यांना ज्या वेळेला आव्हान केलं किंवा गावकरी आले किंवा काही चर्चेतून काही प्रश्न निघतात, जसं आपण मल्लाळे कुटुंबियांचं बघितलं की सहज बसल्यानंतर चर्चा निघाली आणि चर्चा निघाल्यानंतर तुमच्या शाळेसाठी काय कमी आहे आम्ही या ठिकाणी देऊ शकतोय, आमचा ग्रुप चांगला आहे आणि तुमच्याकडे जे लागेल ते देतो आम्ही. आम्हाला काय जे महत्त्वाचं आहे, आम्हाला सांस्कृतिक जे वैभव आहे, आपल्याकडं ढोल आहे, त्यानंतर ताशा आहे, जे आपल्याकडे लेझिम आहेत, तर याची कमतरता होती. तर ते आम्हाला सांगितल्यानंतर लगेच त्यांनी बोलल्यानंतर लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन जे आपले भाजीपाला क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वाशीसारखं मुंबईचं मार्केट आहे, तिथं काम करणारे सुरेश मल्लाळे सेठ आहेत, त्यांचे बंधू आहेत, या ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहेत, ते वारंवार आम्हाला CCTVला देखील त्या ठिकाणी यापूर्वी आम्हाला मदत केलेली होती आणि आत्ता देखील त्यांनी यामध्ये चांगल्या पद्धतीची या ठिकाणी मदत केलेली आहे. 40,000चं त्या ठिकाणी साहित्य त्यांनी आम्हाला या ठिकाणी शाळेला देणगी स्वरूपात दिलेलं आहे. त्यांच्या परिवाराचा आमच्या शाळेच्या तर्फे आम्ही त्या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आणि वेळोवेळी आम्ही बघितले की आमचं आवर्जून या ठिकाणी ग्रंथालयाचा या ठिकाणी उल्लेख आपण या ठिकाणी राहायला गेला.
तर आपल्याकडे ग्रंथालय म्हणजे पूर्वी जे होतं तर ते म्हणावंसं इतकं या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध नव्हती. ज्या पद्धतीची विद्यार्थ्यांना पाहिजे होते, जे विद्यार्थी शालेय पूरक पुस्तक पाहिजे होते किंवा विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाचे असेल, प्रेरणादायी असतील, तर ही पुस्तकाची कमतरता होती. परंतु याच प्रशालेचे माजी विद्यार्थी कनशेट्टी साहेब, अण्णाप्पा कनशेट्टी साहेब, तर यांच्याकडे आम्ही या ठिकाणी याबाबत माहिती सांगितली तर त्यांनी म्हणले मला अशा पद्धतीच्या कामामध्ये मला उलट चांगला आनंद आहे आणि तुम्ही एक माझ्या आई पार्वती कनशेट्टी आहेत, त्या कैलासवासी आहेत आणि त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी तुमच्यामध्ये ग्रंथालय हे करा, त्यामध्ये माझ्याकडून 200 पुस्तक घ्या. तर आम्ही ते त्या ठिकाणी 204 पुस्तक घेतली आणि त्या ठिकाणी सर्वसाधारण 32,000च्या वर रक्कम गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी ती रक्कम देखील आमच्याकडे सुपूर्द केली. अलीकडच्या काळात आपण बघतोय की वाचनालय चळवळ म्हणजे वाचण्याचा लोकांचा ओघ कमी होतोय, लोकांचा आवक देखील कमी होतोय, म्हणजे वाचणारे देखील लोक कमी झाले आहेत, बोलणारे लोक देखील आपण वेगवेगळ्या गोष्टीमुळे या ठिकाणी बोलत नाहीत आणि लोकांचा ऐकून घेण्याची देखील क्षमता कमी होत आहे. आणि त्याकरता आपण वाचनाचा या ठिकाणी वाचन चळवळ व्हायला पाहिजे. तर त्याकरता आपण आपल्याकडे जवळजवळ वाचनालय डोंबिवली एक वाचनालय आहे, त्यांनी आपल्याकडे 200 पुस्तक दिलेली आहेत. मुंबईचं वाचनालय आहे, त्याचबरोबर सावंत मावशी म्हणून एका शिक्षणप्रेमी आमच्या जत तालुक्यातून एका कुलाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून त्या संपर्कात आलेत आणि ते तिथून पाठवतात. शिष्यवृत्तीचे पुस्तक आम्हाला इथं 2 संच अथर्व प्रकाशनची दिली, वैज्ञानिक दृष्टिकोनची त्या ठिकाणी आम्हाला पुस्तकं या ठिकाणी पाठवली. म्हणजे जे वैज्ञानिक दृष्टिकोन देखील विकसित व्हावा, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकाचं दालन आमच्याकडे जवळपास आज 632 इतकी पुस्तकं आमच्याकडे आज मितीस आहेत आणि आमच्यातले काही विद्यार्थी याचा वापर करतात. अजून देखील या वाचन चळवळीस या ठिकाणी गती आलेली नाही, परंतु भविष्यात देखील आम्ही त्याचं नियोजन करून चांगल्या पद्धतीचे वाचन लोकांच्यामध्ये रुजवण्याचं आणि विद्यार्थ्यांच्यात रुजवण्याचं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
सर, भौतिक दृष्टीने जर बघितलं तर आता तालुक्यात तुम्ही अव्वल आहातच, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबद्दल काय सांगाल?
तसं पाहिलं तर जे सुरुवात आहे म्हणजे जे ग्रोथ आहे तर गुणवत्तेची आम्हाला वाढलेली दिसून येते. म्हणजे कारण आम्ही इथलं जे केंद्र आहे तर त्या केंद्राच्या बाबतीमध्ये आपण बघितले की केंद्रात आमचे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक असतात आणि त्याचबरोबर आमच्याकडं ज्या शिष्यवृत्तीच्या परीक्षा आहेत तर पूर्वी जर विद्यार्थ्यांचं बघितलं की टक्केवारी बसण्याची देखील कमी होती. आम्ही त्या विद्यार्थ्यांना प्रवृत्त करत आहेत, त्यांच्या पालकांची मानसिकता करत आहेत, ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, ज्या शिष्यवृत्ती आहेत तर त्यांना आम्ही बसवतोय, त्यामध्ये आमचे विद्यार्थी पात्र देखील झालेले आहेत. तर याच्या अगेन्स्ट याच्या पुढे जर आपण बघितलं तर आपल्याला शिष्यवृत्ती पात्रधारक याची यादी आपल्याला येत्या काही काळामध्ये आमचे विद्यार्थी बसतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही त्या दृष्टिकोनातून आमचे नियोजन आणि तयारी आमच्या स्टाफची सगळ्याची सुरू आहे.
तर बघू शकता या ठिकाणी श्री महालिंगराया हायस्कूल एक पर्यावरण पूरक अशी शाळा. संपूर्ण बघितलं तर या ठिकाणी तर एक छानपैकी बगीचा फुललेला आहे आणि याच फुललेल्या बगीच्यामध्ये विद्यार्थ्यांचं ज्ञानार्जन चांगल्या पद्धतीने होतंय आणि यामध्ये जेवढं शिक्षक राबतायत त्याच सोबतीला आज गावकरी सुद्धा तितक्याच झपाट्यानं आज या चळवळीमध्ये सहभागी होत आहेत आणि निश्चितपणानेच म्हणूनच आज ही शाळा अव्वल ठरते.
आणि संपूर्ण हुलजंती गावासाठी एक अभिमान अशी ही शाळा आहे. बरेच विद्यार्थी याच शाळेत घडले आणि आज देशभर गवसणी घालताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज श्री महालिंगराया हायस्कूल या शाळेकडून होताना दिसतंय. तर आता मंडळी वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. काय वाटतं आजच्या बातमीबद्दल नक्की प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.